आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर सादर करीत आहे ऑनलाईन भाषण कला क्लासेस. ऑनलाईन भाषण कला क्लासेस प्रवेश सुरू आहे. कोर्सची फीस आहे फक्त एकतीसशे रुपये. द्यायचा आहे दररोज एक तास, सकाळी सात ते आठ दररोज एक तास शिका ऑनलाईन भाषण कला क्लासेस. चला, ऑनलाईन फीस भरायची आहे फक्त एकतीसशे रुपये. नंतर तुम्हाला लिंक दिली जाईल आणि ओ टी टी दिला जाईल. चला, ऑनलाईन भाषण कला क्लासेसला संपर्क करा, प्रवेश करा आणि मोबाईल करा अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. कोण म्हणतंय मी नाही? अहो, मी तर आहे ना, जिवंत आहे मी. ओ, मी आहे शहीद जवान सचिन वनंजे, राहणार देगलूर तालुक्यातील तमलूर गावचा मी मूळ निवासी आणि सध्या देगलूर येथे फुले नगरात आम्ही राहत होतो. माझं नाव सचिन यादवराव वणंजे. अहो, माझं वय अवघ एकोणतीस वर्ष आहे. आणि काय सांगू तुम्हाला, दोन हजार सतरा मध्ये भारतीय सैन्य दलात मी भरती झालो. अहो, माझी पहिली नियुक्ती ही सियाचीन भागात झाली होती. त्यानंतर पंजाबमधील जालंधरमध्ये मी देशसेवेसाठी तैनात झालो. पंजाब नंतर गेल्या दीड वर्षापासून श्रीनगरमध्ये मी सेवेत रुजू झालो. सहा मे रोजी माझी पोस्टिंग ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणी आमचं वाहन जात होतं आणि त्याच दरम्यान ते वाहन आठ हजार फूट खोल दरीत कोसळलं आणि त्यात मी शहीद झालो. अहो, पण देशसेवेसाठी मी माझ्या प्राणाची आहुती दिली, माझं बलिदान दिलं. तुम्हाला खरं सांगू, अहो, दोन हजार बावीस मध्ये माझं लग्न झालं आठ महिन्याची माझी मुलगी आहे. मला सांगा, आठ महिन्याच्या माझ्या मुलीला आता कोण सांगणार आहे की तुझे पप्पा आता येणार नाहीये, तुझे पप्पा आता देवाघरी गेलेत, हे माझ्या लेकराला कोण सांगणार आहे हे तुम्हीच सांगा. या देशाच्या रक्षणासाठी, या देशाच्या रक्षणासाठी मी शहीद झालो याचा सार्थ अभिमान आमच्या परिवाराने बोलून दाखवलेला आहे. तुम्हाला सांगतो, माझ्यासारखे हजारो तरुण या देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती देतात, आपली मुलं अनाथ करतात. या देशाच्या रक्षणासाठी आम्ही आमचं बलिदान देतो. त्या देशातल्या तमाम सर्व राजकारण्यांना माझं एकच सांगणं आहे की बाबानो, भ्रष्टाचार करू नका, खंडणी मागू नका, स्वैराचार करू नका. अरे बाबानो, आम्ही आमचं रक्त सांडलं या देशाच्या रक्षणासाठी, आम्ही आमच्या प्राणांची आहुती दिली या देशाच्या रक्षणासाठी. आणि ज्यावेळेस आता हे तुमचे घोटाळे, भ्रष्टाचार, स्कॅन्डल हे बाहेर येतात, त्यावेळेस आमचं मन आमचं मन हादरून जातं. आम्हाला वाटतं, अरे या भ्रष्टाचारांसाठी आपण आपलं रक्त सांडलं का? ज्या लोकांनी करोडो रुपयाची माया खंडणीतून जमवली, ज्यांनी आयुष्यभर स्वैराचार केला, असे राजकारणी लोक आपल्यावर राज्य करतात, याचं दुर्दैव मला नक्कीच वाटतं मित्रांनो. म्हणून मी थोडं कडवट बोलतोय. शहीद सचिन वनंजे, काय सांगू तुम्हाला. अहो, सहा मे रोजी दुपारी एक वाजताची ती वेळ होती. आमचं वाहन माझ्या पोस्टिंगच्या ठिकाणी घेऊन आम्हाला जात होतं. त्याच वेळेस त्याच वेळेस आठ हजार फूट खोल दरीमध्ये आमचं वाहन कोसळलं. त्यामध्ये दोन जवान शहीद झाले. त्यामधला एक जवान म्हणजेच मी. अहो, माझं कुटुंबियांनी आक्रोश केला. माझ्या कुटुंबांनी आनंद व्यक्त केला की माझा मुलगा या देशासाठी शहीद झाला. पण मला सांगा, आता माझ्या पत्नीनं काय करायचं? आता माझ्या मुलीनं पप्पा म्हणून कुणाला हाक मारायची, मला सांगा. आणि माझ्या मुलीला आता कोण समजावून सांगणार की बाळ, तुझा पप्पा आता येणार नाही, तुझा पप्पा, तुझा सचिन पप्पा या देशासाठी अर्पण झाला, या देशासाठी बलिदान झाला.
माझ्या आईला, माझ्या वडिलांना, माझ्या भावाला, माझ्या बहिणीला, माझ्या मामाला, माझ्या मामीला, माझ्या आत्याला, माझ्या आजीला, माझ्या आजोबाला, अहो सगळ्या कुटुंबाला हे दुःख झालेलं आहे. फक्त आमचं देगलूर तालुकाच नाही तर कंप्लीट नांदेड जिल्हा हळहळून गेला. अरे काय सांगायचं, माझ्या अंत्यविधीला माझ्या अंत्यविधीला हजारो लोक हजारो लोक आले. प्रत्येक जण रडत होता, प्रत्येक जण रडत होता की अरे अरे अरे. पण बाबांनो, माझं तुम्हाला प्रत्येकाला एकच सांगणं आहे की प्रत्येकानं आपापल्या मुलांना या देशप्रेमाच्या गाथा सांगा, या देशाबद्दल प्रेम करायला सांगा आणि प्रत्येकाला तरुणांना सांगा, तरुणांनो व्यसनाधीन होऊ नका, तरुणांनो आपले आयुष्य बर्बाद करू नका. प्रत्येक तरुणानं या देशाच्या रक्षणासाठी, मग ते शैक्षणिक योगदान असो, मग ते सामाजिक योगदान असो, मग ते राजकीय योगदान असो, मग ते गोर गरीब दीन दलित उपेक्षित अठरा पगड जातींना मदत करायचं योगदान असो, प्रत्येकानं आपल्या आपल्या पद्धतीनं योगदान देऊन या देशाचं रक्षण केलं पाहिजे, या देशाला आपलं योगदान दिलं पाहिजे. मी गेलो, मी आता येणार नाहीये, पण माझा आत्मा रूपी मी अजूनही तुमच्यामध्ये जिवंत आहे या भारत देशाच्या प्रत्येक तरुणांमध्ये. आणि म्हणून मला आता शहीद म्हणलं जातंय. अहो, माझ्या परिवाराला शहीद ही पदवी लागली. ही शहीद सचिन वंजेंचा परिवार, हे शहीद नाव, या शहीद नावामध्ये आमचं देशप्रेम आहे, या शहीद नावामध्ये आमची देशभक्ती आहे आणि या शहीद नावाला सार्थ ठरतोय सचिन वंजे. म्हणून मला तुम्हाला बोलावं वाटतं. मित्रांनो, तरुणांनो, प्रत्येकाला मला एकच सांगायचंय, या देशावर प्रेम करा, या मातृभूमीवर प्रेम करा. अरे आमच्यासारखे आज लाखो तरुण तुमच्या सीमेचं रक्षण करतायत, म्हणून आज तुम्ही दररोज संध्याकाळी शांतपणे झोप घेतायत. पण त्या सीमेवर आमचा रात्रंदिवस कडा पहारा असतो. घरी आमची बायको वाट पाहत असते, घरी आमची आई वाट पाहत असते, घरी माझी आठ महिन्याची तानुली वाट पाहत असते की माझे पप्पा येतील, माझे पप्पा येतील. माझ्या आईला वाटतं माझा मुलगा येईल, माझ्या वडिलांना वाटतं मुलगा येईल, माझ्या पत्नीला वाटतं की माझा पती परत येईल. पण मी आता येणार नाही, मी आता देवाघरी आहे. अहो, काय सांगायचं, इथं माझा थाट, मला सगळे राजकारणी इथं भेटतायत.
सगळे सगळे भेटतायत आणि प्रत्येक जण मला म्हणतायत, अरे सचिन, आम्हाला तुझ्यावर गर्व आहे. पण फक्त म्हणून आणि भाषण देऊन भागणार नाही. राजकर्त्यांनो, थोडस शहाणपणानं वागा, थोडस बोलताना या देशाविषयी आपलं प्रेम जागृत ठेवा. या देशातच राहून, याच देशात राहून पाकिस्तानचा जय म्हणणाऱ्यांचा धिक्कार करा. आणि अहो, वाईट वाटतं, आपलेच राजकारणी आपल्याच माणसाला या देशाविषयीच्या प्रश्नावर खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. अत्यंत वाईट वाटतं, म्हणून मला तुम्हाला बोलावं वाटतंय, म्हणून मी बोलतोय. शहीद सचिन वनंजे, शहीद सचिन वनंजे. एक लक्षात ठेवा, माझी शपथ आहे तुम्हाला, मी सांडलेल्या रक्ताच्या एका एका शप रक्ताच्या थेंबाची शपथ आहे तुम्हाला, या देशाशी गद्दारी करू नका, भ्रष्टाचार करू नका, गोरगरिबांना लुटू नका, खंडणी मागू नका. अधिकाऱ्यांनो, तुम्ही सुद्धा, हो, कुणाचे साधं तलाठ्यापासून मंत्र्यापर्यंत सगळे लोक भ्रष्टाचार करतात, पैसे दिल्याशिवाय कुणाचे काम होत नाहीत. हे अत्यंत वाईट बाब आहे. शेतकरी आत्महत्या करतायत, तरुण आत्महत्या करतायत आणि आम्ही देशाचं रक्षण करताना आमच्या जीवाचं बलिदान देतो. जाता जाता एवढंच सांगतो, तरुणांनो, देशप्रेम जागृत ठेवा. जय हिंद. आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर सादर करीत आहे ऑनलाईन भाषण कला क्लासेस. ऑनलाईन भाषण कला क्लासेस प्रवेश सुरू आहे. कोर्सची फीस आहे फक्त एकतीसशे रुपये. द्यायचा आहे दररोज एक तास, सकाळी सात ते आठ दररोज एक तास शिका ऑनलाईन भाषण कला क्लासेस. चला, ऑनलाईन फीस भरायची आहे फक्त एकतीसशे रुपये. नंतर तुम्हाला लिंक दिली जाईल आणि ओ टी टी दिला जाईल. चला, ऑनलाईन भाषण कला क्लासेसला संपर्क करा, प्रवेश करा आणि मोबाईल करा अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.